नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा अधिक तपशीलवार अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आपण संस्थेचे प्रमुख संकेतक पाहू. Ardelyx Inc, टिकर ARDX. पुनरावलोकन वर्तमान डेटावर आधारित आहे, 4 ऑगस्ट 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Ardelyx Inc उपवर्गातील आहे. फार्म किडनी 10 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पहा. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 3.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे उणे 4.9 गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.7 आहे. वजा रेटिंग विरुद्ध साठी 3.5 गुण. Ardelyx Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Ardelyx Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Ardelyx Inc वजा बदल दर्शविला 21.7%. 59.6% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Ardelyx Inc $1.03 अब्ज मूल्य आहे. 5 अब्ज डॉलरच्या उपश्रेणी कॅपिटलायझेशनसह. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.14 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $0 अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Ardelyx Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 21.744% आहे. पुस्तक मूल्य 55.612% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व .152 अब्ज इतके आहे.
कर्ज ते पुस्तक भांडवलीकरण प्रमाण भांडवलाच्या 106% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचा परिणाम वाईट -1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 0 आहे. उपवर्ग 0 मध्ये सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$54 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $7 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 2.9 आहे. उपवर्गासाठी सरासरी 5.1 आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किंमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $360 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. सीमांतता -14.8% आहे, सरासरी -56.3% या उपवर्गासाठी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा 26.651% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 23% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 2623 हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते 3214 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे प्रमाण वजा आहे 135.9 हजार डॉलर्स. वजाच्या उपश्रेणीमध्ये सरासरी सह 351.9 हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $916 हजार आहे. उपश्रेणी 625 हजार डॉलर.
उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याचे विक्री मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 12.1% आहे. उपवर्गासाठी सरासरी 12.2% आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 53% पातळी दाखवते Ardelyx Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 51% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $4.34 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $10.83 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया, जे उपलब्ध आहे त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Ardelyx Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. $4.33 वर खरेदी ऑर्डर उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीकडे तुलनेने उच्च रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोन अकिमच्या निर्देशांकाच्या आधारे केले गेले. नफा घ्या 6.47 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 2.19 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. त्यानंतर 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर APPF विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक विरुद्ध क्रम शेवटच्या किमतीवर निश्चित केला जातो. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.